आज जर पाहायला गेलं तर माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की अरे खरंच कोल्हापूरचा सर्वांगीण विकास झाला का तर याचं उत्तर दुर्दैवानं नाही असं द्यावं लागेल कारण आज जर आपण झालेली कोल्हापूरची दुरावस्था पाहायला गेलो तर आज आपण कोल्हापूरच्या रस्त्यांवर गेलो तर खड्ड्यामध्ये रस्ते आहेत की रस्त्यामध्ये खड्डे आहेत आज आमचं आम्हाला समजत नाही आज आमचं आम्हाला समजत नाही गेली पंधरा वर्ष महानगरपालिकेवर यांची सत्ता असून सुद्धा रस्त्याकडेचे कचऱ्याचे ढीग हे दिवसोंदिवस वाढतच चालले आहेत मोकाट फिरणारे कुत्रे रोज एकाचा चावा घेत आहेत थोडासा पाऊस झाला की नाल्यातील पाणी रस्त्यावर येऊन रस्तेच गायब होत आहेत आणि या आणि यासारख्या समस्येना जर आळा घालायचा असेल याने यासारख्या प्रश्नांना जर आळा घालायचा असेल तर या विधानसभेला कमळ या, या चिन्हा बटन दाबून आदरणीय माडिक साहेबांना विजय करून लागेल <प्थाधा> <2001 प्थाधा> विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार ऋतुराज आमच्या गावच्या तरुणांना एक वचन होतं की गाव गावातील जास्तीत जास्त तरुणांना नोकऱ्या देईन जास्तीत जास्त तरुणांना रोजगार देईन पण आज खऱ्या अर्थानं किती तरुणांना रोजगार आणि किती तरुणांना नोकऱ्या मिळाल्या हे पाहणं गरजेचं आहे आज आपला हा दक्षिणचा मतदारसंघ तीन एम आयडीसी जोडू ना जोडून आहे त्यामध्ये मग कागलची फायव्ह स्टार एम आयडीसी असेल डी सी असेल गोकुळ शिरगाव एम डी सी असेल यामध्ये किती नवीन उद्योग आणण्याचा प्रयत्न साहेबांनी केला ते कालपर्वाच विशाल अतिक्रमणचं प्रकरण काँग्रेसच्या नेत्यांनी ने आमच्या शिवभक्तांवर अतिरेक्याचा आरोप केला के पण खरंच ते शिवभक्त अतिरिक्त आहेत का म्हणजे तुम्ही दुसऱ्या धर्माची मतं मिळवण्यासाठी आमच्या शिवभक्तांवर अतिरेक्याचा आरोप करूच कसा शकता आज खऱ्या अर्थानं पाहणं गरजेचं आहे कोल्हापूरमध्ये होणार दंगलीचं प्रकरण लवजहा प्रकरण हे थांबवण्यासाठी आज खऱ्या अर्थानं किती प्रयत्न केलं हे पाहणं गरजेचं आहे कारण या तुमच्या सत्ता या फक्त नावापुरत्याच राहिल्या का हा प्रश्न पुन्हा एकदा माझ्या समोर निर्माण होतो आणि म्हणूनच पुन्हा एकदा या प्रश्नांना आणि या समस्यांना जर आज आळा घालायचा असेल तर येत्या विधानसभेला कमळ या बटनच दाबावं लागेल मित्र आज जर पाहायला गेलं <tom> तर खऱ्या अर्थानं सूर्य उगवायला लागल्या की आपण त्याला नमस्कार करतो पण तो सूर्य ज्यावेळी मावायला लागतो त्या आपण त्याच्याकडे डुंकून सुद्धा पाहत नाही या पाठीमागचं मावळत असतो त्यावेळी तो अंधकारामध्ये बुडत असतो आणि ज्यावेळी सूर्य उगवत असतो त्यावेळी तो अंधकाराला छेदून बाहेर येत असतो असंच आपल्या आयुष्यातील अनेक संकटांना छेदून बाहेर पडलेलं नेतृत्व कर्तृत्व आणि सामान्यातील सामान्य व्यक्तिमत्व म्हणजे सादरणी अमल महाडिक साहेब काही माणसं स्वप्नात रमतात काही माणसं संकटांची सामना करतात पण यशस्वी तेच होतात उतरवतात याच कावर विश्वास ठेवून सदैव जनतेच्या सेवेसाठी तत्पर असलेले व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय अमर माणिक साहेब <laughs> मित्र हातामध्ये सत्ता नसताना सुद्धा कोल्हापूरची विकास कामे त्यांच्याकडून कधी थांबली नाहीत आणि थांबणारी अनेक विकास कामे ही म्हाडिक साहेबांनी केलीत मग त्यामध्ये दे त्यांनी कोणताही भाग पाहिला नाही कोणताही गाव पाहिला नाही कोणतीही जात पाहिली नाही का कोणताही धर्म पाहिला नाही सर्वांना न्याय विकास आणि पाठिंबा देण्याचं काम या आदरणीय अमल म्हाडिक साहेबांनी केलं आज कोणाला सांगावं लागत नाही अमल मारिक साहेब कोण आहेत आज कोणाला बोलावं लागत नाही भाजपच्या सरकारनं काय केलं कारण ज्यावेळी अमल माणिक साहेबांची गाडी ज्या गावामध्ये जाते त्यावेळी त्या गावातलं बारका बोर्ग सुद्धा धावत धावत जाऊन आपल्या आजीला सांगतं की आजी की आजी ज्या भाजप सरकार मुळे तुला एसटीचा प्रवास मोफत झाला त्या भाजप सरकारचे उमेदवार आदरणीय अमल मारिक साहेब आज आपल्या गावामध्ये आले ते पोरग तसंच उठतं धावत धावत आपल्या आईकडे जातं आईला सांगत आई, आई की आई की आईच्या भाजप सरकार मुळे तुला महिन्याला पंधराशे रुपये मिळतात आणि त्यामध्ये सुद्धा आता वाढ होणार आहे आणि त्यामुळे आपल्या घर उमेदवार आदरणीय अमोल साहेब आज आपल्या गावामध्ये आले आहेत बापाकडे जातो शेतकरी बापाला सांगतं की बाबा की बाबा आपल्या शेतातील विहिरीवरील वीज पंपांची वीज ज्यांच्यामुळे माफ झाली त्या आदर त्या भाजप सरकार मुळे माफ झाली त्या भाजपचे उमेदवार आदरणीय अमल महाडिक साहेब आपल्या गावामध्ये आले आहेत यावरून अमोल मारिक साहेबांची ताकद आणि आपल्या माहितीची शक्ती दिसून येते ना नावा ना नावासाठी मोठेपणासाठी ना नावा ना नावासाठी मोठेपणासाठी अमल माडिक साहेबांचा जीव जुरतो तो फक्त आणि फक्त कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी तो फक्त आणि फक्त कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आता शेवटी जाता जाता इतकंच सांगेन आता शेवटी जाता जाता इतकंच सांगेन येत्या वीस तारखेला दाखवूनच देऊया की दक्षिणचं वारं आता फिरलंय आता कोणा आयऱ्या गैऱ्याचं नाही तर भाजपचं सरकार या दक्षिणच्या मतदारसंघात येणार आहे आणि म्हणूनच मतदान पेटीवरील क्रमांक एक चे उमेदवार आदरणीय अमोल मारिक साहेब यांचं निवडणूक चिन्ह कमळे असून कमळ या आशुन। चिन्हासमोरील समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजय करा विजय करा विजय करा आणि आता शेवटी जाता जाता सर्वांनी मोठ्या बोलायचं आहे अमल लाडकी बहीण जरा आवाज येत नाही जोरात मान्य अमल मारिक साहेबांचा धन्यवाद यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेल ला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी